नमस्कार फ्रेंड, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. मी तुमची लाडकी Ankita patil. तर खूप दिवसांना माझा हा ब्लॉग येत आहे. खूप दिवसांना मी ब्लॉग करत आहे, कारण की मला टाईमच नव्हतं ब्लॉग करण्यासाठी. तर आज म्हटलं चला थोडंसं ब्लॉग करूया, थोडं तुमच्याशी बोलूया. तर मी काल एक व्हिडिओ सोडला इंस्टाग्रामला, बरोबर. काय आता बोलायला माझ्यापाशी शब्दच नाही. तुम्हाला इंस्टाग्राम आणि शेतकरी जोडी तुम्हाला ते माहीतच असणार. सारखं साक्षी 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 खूप फेमस झालेली आहे, बरोबर. खूप फेमस मुलगी आहे ते. आणि वय पण नाही आहे त्याचं, छोटं वय आहे, कमी वयात लग्न झालेलं आहे. आणि नवऱ्याला कसं बोलायचं काय बोलायचं एवढं त्याला अजून नॉलेज नाही आहे, कुठल्याही गोष्टीचं नॉलेज नाही, कारण म्हणजे खूप छोटी आहे ते. आता आपण मोठे मोठे असून आपल्याला अजून नॉलेज नसतोय, बराबर. तर ते तर वयानं खूप छोटी आहे. तर प्रेग्नेंट होती ते. प्रेग्नेंट असताना खूप त्याला त्रास झाला. सगळ्यांनी व्हिडिओ पण बघितलं, लोकांनी काही विचित्र लोक असतात त्याला कमेंट पण केले आणि त्याला कमेंट करून असं पण बोलले की साक्षी नाटक करते, साक्षी असं करते, साक्षी मुद्दाम करते, असं करते. ज्याचं दुखणं त्यालाच माहीत असतंय. एका मुलाला 9 महिने पोटात ठेवणं आणि त्याला जन्माला घालणं खूप मुश्किल आहे आणि बोलणं खूप सोपं आहे. ते प्रेग्नेंट होती, त्याला प्रेग्नेन्सीमध्ये खूप त्रास झाला, खूप त्रास झाला, भयानक त्रास झाला. ते सारखं रडत होती, हे दुखतंय, ते दुखतंय, ते दुखतंय म्हणून. त्या मुलाला ते जन्माला घातली. भले ते नॉर्मल असू दे, शिजर असू दे, काय असू दे, आई आई असते. ते छोटी असू दे वयानं किंवा मोठी असू दे, शेवट आईचा त्रास खूप वेगळा असतोय. तर इथं यूट्यूबला लोकं कसे आहेत तुम्हाला सांगू, चांगलं काय झालं तर चांगले कमेंट करायचं, जर काय झालं तर त्याला बॅड कमेंट पण करून रिकामी व्हायचं. तर त्याची खरी परिस्थिती बघायची नाही, त्याची खरी परिस्थिती बघायची नाही की त्याला दुखतोय का, त्याला काय होतंय काय नाही. आज ते बेबी एक्सपायर झालं, ऑफ झाला, तर बाळ पहिला आता काय तू नाही आहे बाळा ऐकण्यासाठी, बाप श्रद्धांजली तुला, कुठं राहा तू व्यवस्थित आहे बस. आणि काय ते खूप वय नाही आहे त्यांचं, अजून मूल त्यांना होऊ शकतोय. आणि डॉक्टरांना प्रेग्नेन्सीमध्येच त्यांना सांगितलेला की हे मूल ठेवू नका, रिकामी करा. तर त्यांना वाटलं नाही असं की असं होईल म्हणून. तर शेवट देवाची इच्छा, देवाच्या पुढं आपण कुणी जाऊ शकत नाही, बराबर आहे. शेवट जे नशिबात आहे ते होतंय. तर तुम्ही लोक जर चांगलं चाललं तर चांगले कमेंट करते, थोडं काही तुम्हाला चुकीचं दिसलं की तिथं तुम्ही वाईट कमेंट करते. आज खूप गरज आहे तर तुम्ही लगेच जाऊन तिथं घाण कमेंट करा, घाण बोला. साक्षी, अरे ते खूप छोटी मुलगी आहे, त्याला काही अजून समज नाही आहे, त्याला काही समजत नाही अजून. तरी बघा, आता आमच्यासारखे आम्ही थोडं काय घरात झालं की असं झालं, तसं झालं, तसं झालं म्हणून धिंडरं मांडत असते, तुम्हाला माहीत आहे. तर ती मुलगी एवढी परिस्थिती त्यांची गरीब आहे. घर बघा त्यांचं कसं आहे, पत्र्याचं आहे. असलं उन्हाळा आहे, एवढे उन्हाळ्यात ते राहते आणि काही असेल चटणी भाकरी आपल्या नवऱ्यासोबत खाते, नवऱ्यासोबत शेतात जाते, ऊस तोडते, सगळ्या कामं ते मुलगी करते, धुणं भांडे हे ते, म्हणजे आपली फॅमिलीला पकडून राहिली ती, बरोबर? आपली फॅमिलीला पकडून राहिली, असं नाही की सोडून दिली. आज असे लोक आहेत दुनियात के बोलाचे पलीकडे. आता मला नाव कोणाचं घ्यायचं नाही आणि कोणाला काही बोलायचं नाही. तर त्याला तुम्ही जर त्यांना सपोर्ट करू शकत नाही तर त्यांना घाण कमेंट पण करू नका, वाईट काय बोलू पण नका की बाळ तुझ्यामुळे एक्सपायर झालं, तुम्ही बाळाला इथंच घातलं, तिथंच झोपवलं, तुम्ही बाळाची केअरच घेतली नाही, खूप उन्हाळा होता, बाळाला दारातच टाकलं, तुम्हाला आम्ही सांगितलेलं चेहरा रिव्हील करू नका, बाळाचा चेहरा फेस दाखवू नका, तुम्ही बाळाचा फेस दाखवलं, बाळाला नजर लागली, असं तसं हे काही नसतंय, हे काही नसतंय. त्यांनी दुःख असू दे तुमच्यासोबत शेअर केलं आहे, सुख असू दे तुमच्यासोबत त्यांनी शेअर केलेलं आहे. दुःख असू दे, सुख असू दे, सगळ्या गोष्टी त्यांच्या घरातले त्यांनी शेअर केले. मग ते गुन्हा आहे का शेअर करणं? नाही ना. मग आज तुम्ही त्यांना दोष पण देऊ नका की तुमच्यामुळं बीबी एक्सपायर झालं, बीबी डेड झाली, असं झालं, तर काही नसतोय. शेवट का देणार तो आहे, वर बसलाय, बराबर देवाच्या हातात असतंय काय ते. आणि हसू तर नका लोकांवर. तुम्हाला जर कमेंट चांगली करता येत नाही तर वाईट पण कमेंट करू नका. बस माझं बोलणं हेच आहे. त्यांच्यावर दुःखाचं आभाळ कोसळलं आहे, परत तुम्ही त्यांना जाऊन दुःख देऊ नका, काही गरज नाही आहे. एखादा व्यक्ती दुःखात आहे तर त्याला जाऊन परत त्याला दुःख द्यायचं. बाकीचे लोक आहेत यूट्यूबवर जे फालतू व्हिडिओ करते, जे फालतू काय पण दाखवते. आता बिहारी लोक आहेत, एवढे एवढे छात्या दाखवतात. तिथं जावा ना, तिथं जाऊन त्यांना कमेंट करा की तुमची आई अशी घालू नका म्हणून, चांगला व्हिडिओ द्या सोडा म्हणून त्यांना बोला. चार पैशासाठी लोक घाण घाण बोलतेत, घाण घाण व्हिडिओ करतात. अरे हे शेतकरी लोक आहेत, कमवून खा. आता त्यांचं घर जर ह्याच्यावर चालत असेल, चांगलं काय तर त्यांच्या जीवनात होत असेल, जीवन आहे वाईट आणि चांगलं हे दोन्ही गोष्टी घडत असते जीवनात माणसाच्या. आज त्यांच्यावर हे वेळ आली, आपल्यावर पण येऊ शकते. म्हणून कुणाला घाण कमेंट करू नका. एक बोट दुसऱ्यापाशी केलं तर चार बोट आपल्यापाशी असते, हे मात्र लक्षात घ्या.
आज त्यांच्या घरात काय परिस्थिती आहे, त्यांच्यावर काय दुःखाचा आभाळ घोसडलं आहे ते त्यांना माहीत आहे. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही गेलता त्यांच्या घरी बघायला. तर माझं बोलणं हेच होतं. चांगले कमेंट करा, त्यांना हिंमत द्या, त्यांना धीर द्या. एक सपोर्ट, तुम्ही इतके दिवस त्यांना चांगलं सपोर्ट केलं आहे तर चांगलं सपोर्ट करा. मी असं सगळ्यांना नावं ठेवत नाही, त्यातले 4-5 भिकार चोट आहेत, मी त्यांना बोलते. तर मी सुद्धा व्हिडिओ सोडले तर तिथं जाऊनसुद्धा त्यांची आई घालतात. माझं तोंड उघडायला लावाच नाही. ज्यांचं दुःख त्यांनाच माहीत असतोय. चला बाई, एवढंच बोलायचं होतं.